हाय हॅलो नमस्कार. आज परत एकदा नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आम्ही सगळे दगडूशेठ गणपतीला आलेलो आहोत. तिथे अभिषेक करायचा आहे आज.
आता आपण दगडूशेठच्या पुढे. कितीला आहे के? कितीला आहे का? आम्ही ते घेतो.
चौघं अभिषेक करण्यासाठी बसलेले आहेत. गणपती बाप्पांचा अभिषेक झाल्यानंतर आम्ही सगळे लग्नाच्या शॉपिंगसाठी चाललेलो आहोत. सानूच्या कझिन सिस्टरचं लग्न आहे, तर तिच्या लग्नाची शॉपिंगला चाललेलो आहोत. लक्ष्मी रोडच्या जय हिंदमध्ये शॉपिंग करणार आहोत.
लास्ट ला मामाच्या लग्नाचा ड्रेस इथंच घेतलेला बाबू.
स्टार्ट आम्ही सानूच्या ड्रेसपासून करायचं डिसाईड केलं.
अच्छी गो.
तिला लग्नात घालण्यासाठी गाऊन टाईप ड्रेस पाहिजे होता.
हा पण छान वाटतो हे दोन्ही ना.
सानूला या शॉपमध्ये एक पण ड्रेस आवडलेला नाही. तिचं असं म्हणणं आहे की अजून शॉपमध्ये दुसऱ्या बघूया, म्हणून आम्ही आता स्वयंसाठी बघत आहोत. स्वयंने लगेच पहिलाच घातला आणि तो फायनल करून टाकला. त्याच्यानंतर जिजूंचे ड्रेस बघितले.
कोण कोण भांडतंय? कोण भांडायला लागलंय? जा.
नाही म्हणे. चिगी रिशू काय नाही तुमच्याकडे खायला. बबूची शॉपिंग करून सगळे थकलेत.
बस दीदीचा चेंदा मेंदा करशील खाली.
अरे कुठं घ्यायला?
झालं भेटून डुगू?
ऐक.
हं, झालं.
दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून डुग्गूच्या फर्स्ट बर्थडेचं फोटोशूटसाठी सगळे चाललेलो आहोत. सगळ्यांना झोपेत उठ उठवून गाडीत बसवलेले आहे.
काय इकडे तिकडे अवघडच असेल.
ती आधी कुरगोडी करतो, आता कुठे करते?
डुगुले ओढ नाड्या तिचा.
दोघी पोरीने पाठीमागच्या सीटवरती कब्जा केलेला आहे.
अमेरिका ती लेट होते रे टुचून. आपल्याकडे कसं असतं, गावाकडे भांडणं असेल ना सरपंच नाही.
दोघी झोपलेले आहेत. सगळं आवरून परत फोटोशूटसाठी आलेलो आहोत गार्डनमध्ये.
अजून हे आहे हे लॉक.
चल आपला आपण खेळूया.
कुठली बॅग घ्यायची असली?
आता नका काढू, काय परत काढू.
दीदी, चल ना, खेळूया ना.
चला जाऊ तिकडे.
लय थंडी वाजायला लागली मला म्हणजे.
उभा राहायचं, उभा राहायचं.
पडशील की दुगुल्या.
हा, उभा राहा. पाहिजे नाही पाहिजे.
पोराचं फोटोशूट आहे का तुमचं फोटोशूट आहे रे?
आम्ही फोटोशूट कुठे करायला लागलो.
चला कर.
हसतंय. अडगो.
ओय ओय ओय.
आहे मोठ्यावर. बरं, डुगुल्याला मारू आपण.
दीदी, हाक मारा डुगुला.
आवाज उतरायचा.
मोठ्यानं मोठ्यानं.
केस वाढून देऊ का तुला?
प्रिशू काय करायला लागलाय?
दीदी, दीदी या इकडं.
ए बहिणींनो, हसवायला या. बहिणींचं लय मोठं काम आहे ते. दीदी या लवकर इकडं हसवायला. प्रिशू ये इकडं. दुसऱ्या थीमचं बघा तोपर्यंत मग.
ए दीदी, तुम्ही करा ना पिकअप.
पिकअप कर त्याला.
तुम्ही करा पिकअप. इथून इथून इथून.
इथं आहे तुझ्या.
हा, इथून करा. हा, इथून. हा, करा पहिला आवाज द्या.
डुगुला आवाज दे पहिला.
हा. हा. अरे काय झालंय आज डुगुल्या? हा, तुम्ही करा, तुम्ही करा.
सगळी येडी झाली.
अडगो. अर प्रिशू हसवा की त्याला.
मग काय ये.
बघतोय तुला.
या.
हसवा आता सगळ्यांनी, ट्राय करा हसवायचा.
ते कसला आवाज काढाय तू काढते ते.
तुम्ही दोघी काय थकला काय? तुम्ही दोघी थकला? चला आता सगळ्यांनी घरी. डुगू झोपलाय ना, आता फोटो काढायला लागले सगळे. चला प्रिशू, बाय बाय. चला, भूक लागली. हा हा बरं चला. किती वाजले ग? पॅकअप केले आता, चला.
दीदी काय म्हणे काय?
त्याच्यासोबत खेळा.
गुदी गुदी करा.
तोंडात नका लडू.
पायाला पायाला तळव्याला.
पण तोंड घ्यायला लागलं.
दीदी, असं असं करा. त्याच्या त्याला बघायला हवा तुमच्याकडे. डुगू म्हणून हाक मारा, हाक मारा. हा, हाक मारा तुम्ही दोघे पण त्याला.